नद्या, नाल्या, गळचेपी, त्या वावर मालकाने फसवणं, स्त्रियाचे अत्याचार सगळे पाहिलेले आहेत. हे हा सगळा हा अनुभव, हा अनुभव जिथं जिथं मला कवितेमध्ये सापडतो कोणाच्या तरी. चित्र कधीही मागवत नाही स्क्रिप्ट. आणि योगायोग असा की मॅडमच्या चार पुस्तकांच्या पाच पुस्तकांचे कव्हर केले.
हा, पंधरा वीस मिनिट.
ही कविता कुठे भेटते मला? रानात भेटते, उन्हातान्हात भेटते, पावसात भेटते, पाना फुलात भेटते. ही म्हणून चित्र माझे हे होतात. आणि दुसरी गोष्ट की आनंद देणाऱ्या काही जागा आहे निसर्गाच्या, तर फार कमी लोकांना पकडता येतात. सगळ्यात सुंदर सर फार बोलले जोशी सर, ते फमू शिंदे सरांचे मित्र आहेत आणि अनेक मैफिली त्यांच्यावर होतो. भाष्य कसं करावं कवितेवर, एखाद्या मुद्द्यावर, लढीवाळपणा कसा असतो, जिव्हाळा कसा असतो, ते शब्द बोलतात. फार सुंदर सरांनी मार्मिक केलं. ज्याला गोडवा आहे, अभिजातपणा आहे भाषेला, ते सांगण्याचा, समजून घेण्याचा, समजून देण्याचा, ग्रेट सर. हे ही असं कवितेला लागतं.
Thank you.
ते लेणं आहे. हे जे बोलणं म्हणजे कवितेला घडवणं आहे. कानातलं गळ्यातलं कसं असतं ते भाष्य शब्द म्हणजे असं लढीवळपणा आहे, आनंददायी आहे. तुम्ही सगळे बोलले, हे माफ करा, ते मी समजून सांगितलं. मला वाटलं मी बी ए, माफ करा बरं का, म्हणजे मी एम एच्या बी एच्या वर्गात बसलो.
एकदा माफ म्हणल्यावर काही बोलत नाही.
तर मित्रांनो, समुद्र, नद्या मी सगळं सगळं अनुभवलं. ताडोबा जंगल, मेळघाट जंगल, कोकणातले समुद्र, भारतातले समुद्र, श्रीलंकेचे समुद्र, भूतानचं जंगल, हे जे कविते मला भेटतं कधी कधी आनंददायी, फार कमी लोकांना पकडता येते ते, फार आनंददायी आहे. आणि विशेष म्हणजे जेवढं कमीत कमी लिहिता येईल कमीत कमी शब्दात ते सगळ्यात चांगलं. ते यांची ताकद आहे काही की फार कमीत कमी शब्दात सांगण्याची. सरांनी फार तो शब्द वापरला यांच्यासाठी. असं जर कवी प्रत्येक कवी याचे सगळ्यात कवी झाले असते ना, खूप नावा झाली असती, नावा गावा झाले असते, अनुभवच नाही. अनुभव फार मोलाचा आहे लिखाणामध्ये. कविता साधू संतांचे अनुभव किती आहे, तो आध्यात्मिक हा भाग वेगळा. जो उठतो तो ज्ञानेश्वर नाव होत, जो उठतो तो तुकारामाचं नाव होत.
वाचिक काही करणं पाठांतर. तुम्ही किती अनुभव घेता, जनमानसात किती घेता, भोगण्याचा, जगण्याचा आनंद घेण्याचा किती आनंद देता घेता, हे कवितेमध्ये, ज्या कवीमध्ये कवितेमध्ये. मग महानोर का ग्रेट आहेत, राबलात ना शेतात, पाहिलं ना ते पानाचा जन्म पाहिला, फुलाचा जन्म पाहिला, त्याचं मरण पाहिलं, आणि मग कळलं की माणसाचा आणि निसर्गाचं एकच आहे. मग माणूस आणि निसर्ग एकच आहे. हे जेव्हा कवीला कळतं तो कमीत कमी शब्दात होतो. हे आमचं चित्रकाराचं तसंच आहे. चित्रकार काय करतो, आता मी माझा आहे, माय काय परीक्षा झाली नाही, माय काय माझा अभ्यास सगळा निसर्ग, माझं विद्यापीठ आहे, निसर्ग हे माझं विद्यापीठ आहे, म्हणून चित्र होता. म्हणून काही लोक माझ्याकडे चित्र काढून घेतात. का काढून घेतात की ती जाण आहे. सुदैवानं मला चांगली जाण आहे, ती लिखाणाची जाण आहे, <clears throat> कोणत्या माणूस वैचारिक असो कुठलंही असो. यांची सूत्र का जमलं माझं कुठं जमत नाही फारशी, की मला जे भावतं, जो माझा विचार आहे तो त्यांना पकडता येतो शब्दात, हा भाग वेगळा. परंतु जिथं रूढचा मला हे आहे ना, खत आहे माझं ते. चांगल्या कवीला, अनुभवातल्या कवीला, चित्रकाराला खत लागतं ना सगळ्या गोष्टीला. जो क्रिएटिव्ह आहे कोणीही असो त्याला खत लागतं, अनुभवाचं खत लागतं, पाहण्याचं, दृश्याचं, ते कुठं मिळतं आम्हाला. आणि त्याच्यामुळे भक्त.